सकाळी कळते किती लाल आहे ते. हे मंडळी, कसा आहेसा? बरा आहेसा? तर आज आम्ही जरासं एक Challenge टाईपमध्ये ठेवलेलं आहे की काय आणले रे आपण ते? टॉप रेमन आहे का काय आहे? इप्पी, इप्पी, I think Yippee का टॉप रेमन काहीतरी आहे.
इपी नाही.
दाखवू इथे पाकिट कुठे आहे ते दाखवू की. तर असं तिखटमध्ये आणले, म्हणजे स्पायसी असलं आणले. तर ते बघायचं आता प्रतू करणार आहे, प्रतूला येते म्हणला तर तो करणार आहे आणि आम्ही खाऊन बघणार आहे.
लय म्हणजे लय तिखट आहे ते. थांबा, आणतो.
हे बघा, येऊन नुसतं तोंडाने म्हणतोय, दाखवणार आलाय दही तिखट आहे तर कुठं आहे?
विचार करूनच एवढा तोंडात असं तिखट वाटतं.
तर हुडकालाय जागो. थांबा, तुम्हाला दाखवतो कसा हुडकतोय तो. हे बघा, या ट्रॉलीमध्ये हुडकलाय, अर्धी सोडलाय तशी, ही पण तशीच सोडलाय. अरे बसना झाली की आता इकडं हुडकालाय बघा इथं कुठंतरी.
भेटली रामयन मॅगी, एकदम तिखट ही वाली आहे.
हे बघा, तर हे बघा, ह्याच्यात तर जाळच दाखवलंय की हो, म्हणजे जाळ काढणारीच आहे वाटतं.
हो. आणि ही
आणि ही कोरियन रेमन म्हण, आणि हे के बॉम्ब काहीतरी आहे,
रामयन दोन्ही असल्या तिखट आहे.
हॉट अँड स्पायसी. आता बघू, प्रतूला बोलवतो, काय करतोय बघूया आपण मग. ही बघा, जागोची आयडिया अशी आहे की जास्त तिखट लागलं
तर पहिला पाणी, त्याच्याने पण नाही थांबलं तर साखर, त्याच्याने पण नाही थांबलं तर रसगुल्ला, नाही तर गुलाबजामुन.
तर जागोनी पुढची आयडिया अशी नेमलेली आहे बघा, दिसते का? इथं गुलाबजामचा डब्बा खोलून ठेवलाय, इथं रसगुल्ल्याचा डब्बा खोलून ठेवलाय. आणि सर्वात पहिला पाणी आणि नंतर साखर, नंतर रसगुल्ला आणि नंतर गुलाबजाम, अशी आयडिया करून ठेवलेली आहे जागोनी मस्तपैकी. बघितलं काय? जागो आमचा हुशार आहे तसा.
Main chef.
आता आम्ही आमच्या शेफला बोलवलेला आहे, आजचा जो मॅगी बनवणार आहे तो शेफ. हे बघा, हे आमचे शेफ आहेत आणि आता तयारी करणार आहे. बघूया कसं काय काय बनवतात. तर चलो, तयार आहे हम भी सभी. तर बघा आता प्रतू इथं कुठली मॅगी आहे रे ती?
2MK bomb ramen hot and spicy.
आहे आहे, लय मोठं नाव आहे, बॉम्ब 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 आहे, लक्षात ठेवा. 2MK bomb.
Abdul on the way.
तर हा असली पुडी आहे याच्यात.
ह्याच्यात फ्रुट्स ते सगळं असते.
ए, फ्रुट्स कोण टाकते मॅगीत?
हा, ते व्हेजिटेबल्स ते.
चल.
आणि ह्याच्यात खरं तिखट आहे, काळं कलरचं काहीतरी असतं.
Ramen spicy.
कोरियन आहे का?
हा.
बघा तोंड तुमचे कोरियन सारखे होतील खाल्ल्यावर, तिखट
नाही.
दादा, तोपर्यंत हे टाकू का?
तिखट.
पॅकेजिंग बघा. <laughs>
I I I, कशी आहे, कशी आहे, दाखव परत एकदा.
हे वेगळं असं पर्सनल पॅक दिलंय.
हा.
त्याच्यात आणि दोन हे आहेत.
असं आहे का ये?
हा.
हा हा हा, अरे दोन दोन आहेत की.
ह्याला पण दोन भेटल्या त्याला.
दादा, तोपर्यंत हे खोलू का ह्याच्यात?
नाही नाही, आत्ता कुठे येते ना आपली.
तर जागो सध्या दादाला हेल्प करायला थांबला इथं. आणि दादा हे इप्पीचं पण एक पाकिट आहे.
हे सगळं फोडायचं माझ्याकडेच आहे.
हे काय आणली मध्येच?
तिखट खाणारे म्हणून पहिला कुछ मीठा हो जाए.
हे बघा, बायकोचं तर काय पण असते. तिखट खाणार आहे म्हणून पहिला कुछ मिठा हो जाय म्हणून.
अय, दोन दोन घेतलाय होय.
बरोबर आहे? बाबा,
हे घ्या, तुमची पण वेळ येणार आहे तिखट खायची.
तू खा गोड, तू पण खाणार आहेस तिखट, कळलं काय? तर हे गोड खाल्लेलं आहे बास की. आता काय तोंडाला चिटकोती का माझ्या?
हे मी नंतर खाणार. हे मी नंतर खाणार.
ए नंतर बिंतर काय नाही, आताच खायचं.
हा?
एवढी बास होईल काय आपल्याला? टाकतो अजून एक थांब.
लई पण करू नकोस हा.
नाही.
बास, हे लई होते हेड्या, एवढे संपणार का?
चार मॅगी.
मी पण खाणार हा.
आरामात. मग अजून एक घालायला.
ए नको, एवढे संपत्या.
मम्मी खाणार, अजून एक पॅकेट घालायला पाहिजे एवढं. <laughs>
मम्मीला मॅगी आवडत नाही. तुम्ही काय खाताय त्याच्यात नुसतं एक दोन घास खाणार आहे. मी भाजी चपाती खाणार आहे.
वाटी घे, मोठी वाली वाटी घे.
होय. हम्म.
नको मला, बस, मला नाही आवडत ते.
वाटी.
अरे हे नंतर टाकायचं होतं ना.
नाही, आधी टाकायला पाहिजे.
वाट्या झाल्या.
ते ह्याच्यासोबत मॅगी सोबत बॉईल होईल ना. म्हणजे सगळ्यात आधी मॅगी टाकले, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नूडल्स, कॉर्न टाकलेत, म्हणजे ते मॅगीसोबतच बॉईल होईल. आणि पाणी टाकले त्याच्यात बॉईल होण्यासाठी. आता जोपर्यंत ते एक असं नूडल्स सारखे स्ट्रक्चर घेत नाही तोपर्यंत त्याला तसंच ठेवायला पाहिजे.
लेअर लेअर हा,
हे
तोपर्यंत हे आपण मसाले एकत्र करून घेऊया एका कंटेनरमध्ये.
हे सगळं करायचं खरं, सगळं स्वच्छ पण करायचं हा, भांडी बिंडी घासण्यापर्यंत.
खरं आपल्याकडनं एकच नाही ते चॉपस्टिक्स.
चॉपस्टिक्स. चॉपस्टिक्स कशाला लागतात बाळा?
सगळं कट्टा खराब करायचा नाही.
मसाला बघा कसला खतरनाक आहे. नुसतं वेजेस वेजेस आहे नुसतं.
अरे हे काय रे?
व्हेज.
काय काय वेजेस.
I हाय, मी तर पहिल्यांदाच खाणार बाबा असलं काहीतरी.
कोरियन टाईप आहे बाप्पा.
ते चाऊमिन नूडल्स मध्ये भेटत नाही काय, तसलं आहे ह्याच्यात.
कोरियन टाईप आहे.
हे तर
तर ही माझी लेकरं बघा दोघ जण.
बघा, ह्याच्यात तर नुसतं तिखट लाल बुक्का आहे.
आत्ता खावा बाळांनो, सकाळी कळतंय किती लाल आहे ते.
मी पण खाणार आहे.
लाल आहे काय? किती जाड आहे ते कळत.
चौघ जण खाणार आहे.
काय हे सगळं साफसफाई करायची खरं, नाहीतर मी मॅगी खाल्लेली जिरूसपर्यंत फटके खाणार तुम्ही.
वासच कसला यायलाय.
कदाचित ह्याच्यात पण व्हेजेसच असणार.
वेजेस नाही ते.
असतील रे.
छोट्या ह्याच्याच असणार ना.
नाही, मसाला आहे, मसाला.
साखर कशाला घेतली?
ते जागोला विचार, जागोला.
का घेतली साखर?
लईच तिखट लागलं तर पहिला पाणी, त्याच्याने पण नाही भागलं तर साखर, त्याच्याने पण नाही भागलं रसगुल्ला आधी.
तू मॅगी खायचा कॅन्सर.
एक काम कर, मोठावाला चमचा घेऊन त्याला डुलवत बस.
डुलवत?
होय.
What शब्द, डुलवत डुलवत, अरे डुलवत डुलवत.
आम्ही कोल्हापुरी.
डुलवत.
हा, ह्याच्यात छोट्या ह्याच्यात व्हेजेस आहे.
ते लय कमी आहे खरं याचं.
तेच तर.
जाऊ दे, आहे ना विषय संपला.
तिखट तर जास्त भेटते ना.
तर इथं प्रतुल्य आता मॅगीचे मसाले फाडत आहे.
मसाले नाही हो, पॅकेट फाडायला तो.
अच्छा हां, सॉरी सॉरी, हां सॉरी. बायको माझी लय हुशार आहे, कधी कधी मला तिच्याकडनं शिकायला लागतात काही गोष्टी. <laughs> तर
आणि पप्पांकडून रोज मम्मीला.
मेन पॉइंट
आता मसाल्याचे पॅकेट फाडणे चालू आहेत आणि ते मसाले
हे यिप्पीचे मसाले.
सगळे मसाले याच्यात मिक्स केले बघा भाई, सब मसाले इसमें एकदम क्या कर दिए हैं, मिक्स.
रिमिक्स.
नहीं नहीं, मिक्स करके रिमिक्स कर दिए हैं,
अरे भाई, हम सब कुछ मिक्स कर देगा,
कुछ छोड़ेगा नहीं.
कुछ नहीं छोड़ेगा.
जॅक सारखा आवाज काढ की ऑगी the cockroach मधला जॅकचा.
ते कधी पण करतात काय.
आणि हे बघा, स्वाती पण शिकायला इथं मॅगी कशी बनवायची.
शिकायला नाही, मी त्यांना मग चांगलीच करणार आहे. कट्टा जर का खराब तसेच ठेवला, तुमच्या तिघांना साफ करायला लावणार आहे.
तिघांना नाही केला तर तू करायचा, एवढं काय टेन्शन घेते?
सकाळी.
नाही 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 नाही, मला सकाळी लवकर उठायचंय
हे अरे, हे फुटी ना केली.
अरे फोडू नकोस, फोडू नकोस, ते होते आपल्या बॉईल.
डब्बा बनवायला. ह्याच्यात टाक सगळं कचरा.
पाणी.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know.
जागो बघा, जागोला काम दिले.
अरे मॅगी.
सगळे
आता ही लई लई होईल मला तर वाटतं बाबा.
नाही हो नाही, मावत्या पोट भरायला पाहिजे की.
हे बघा, इथं पोरं लागल्यात आता टमाटा कट करायला. अरे ते काय गाजर आहे काय?
होय.
गाजर, मिरची, टमाटा, इथं कांदा आहे. एवढा मोठा कांदा कापणार आहेत वाटतं अजून. तर आता दोन्ही लेकरं माझी तयारीत आहेत.
बस झालं. सोड. कांदा नको टाकायला, ठेव.
अरे शिजला असणार की.
होय.
कॉर्नचा सगळा वास चढला इथे.
त्याला सगळं कॉर्नचा वास चढलाय बाबा आता मॅगीला. अजून जरासं पाणी टाकतो म्हणजे आपलं.
अरे आता गार पाणी टाकू नको याच्यात.
का?
मग परत ते हे होऊन घट्ट होऊन जाईल. बास की एवढं पाणी, भरपूर पाणी आहे हे.
डायरेक्ट वेजेस टाकायचं.
किती पाणी आहे बघ की येड्या ऑलरेडी. तर हे व्हेजिटेबल्स टाकलेले आहेत प्रतुनी.
आता मसाला टाकू.
अरे यात पण मिरच्या घातल्यात रे.
मग.
अरे ते मसाले पहिलाच तिखट आहेत आणि या मिरच्या.
तिखटचा एकदम खतरनाक एहसास.
खतरनाक एहसास नाही, ये एहसास है कुछ खास.
2च मिनिट, मसाला.
हे मसाले टाकणार आहे.
होय.
तर आता जागो मसाले टाकालाय.
अरे एका बाजूला टाकू नकोस, पसरून टाक.
एका नाही.
पसरून टाक रे.
अरे वर्ष लागला. टाक.
येस, असे मसाले टाकले, आता प्रथम मिक्स करणार. शाबाश शेफ, शाबाश. यो यो हनी सिंग. तर बघा आता सगळे मसाले बिसाले टाकून झाले.
त्याचा नुसतं ना मी हे चमच्याला जरासा मसाला लागलेला, नुसतं बोटाने त्याला चाटला, असला जाळ निघायला आता.
जाळ निघालाय काय? अजून तर मॅगी खायची आहे बाळा. आणि मॅगी पिल्या खाल्ल्यावर लगेच कुणी पाणी पिणार नाही. सगळी ताटातली मॅगी संपवायची आणि मगच पाणी प्यायचं, आत्ता सांगतो.
मग काय भेटणार?
आधी मध्ये कानपडात भेटणार आधी मध्ये पिलं तर. ते समोसावाला आला बघ रे. ये समोसा ये. गरमोई.
बसलेला व्हिडिओ बनवायला.
तर हे बघा, आता इथं लिटरली थोडं राहिलेलं आहे आता. मॅगी व्हायची जवळपास झालेली आहे.
चीज आणि चीज आणि किसनी आणि चीजची.
अरे वा, अजून चीज पडायचं म्हणे याच्यात. Wow, cheese Maggi, cheese corn Maggi. अरे काय नाव आहे रे मॅगीचं?
चीज कॉर्न मसाला तिखट, all in one Maggi, cocktail Maggi.
Cocktail mocktail Maggi.
दादा, मी टाकणार आहे.
मी टाकणार नाही, आण इथं. हात बीत बाजूला, अख्खा चीज टाकशील त्याच्यात, आण.
हे टाकले.
हे बघा आता इथं भाई बहुत बढ़िया भाई, आहा यार तू तो सच्ची में सेफ हो गया, सेफ नहीं रे, शेफ हो गया है.
चीजचे मस्त एक गार्निशिंग.
वाह, जम रहा है भाई, जम रहा है, तेरे को तो जम रहा है.
आता थोड्या थोड्या
शाबाश शाबाश शाबाश.
इंटरवल नंतर याला हे हलवायला लागणार, म्हणजे मिक्स करायला लागणार.
अरे चीज टाकून परत मिक्स करायचं?
हा, फ्लेवर चढायला पाहिजे ना पूर्ण अख्खा अख्खा, म्हणजे खालीपर्यंत असं चीज जायला पाहिजे त्याचा फ्लेवर.
वाय दिस कोलावेरी? अरे इथं जमिनीवर पडायला की इथं.
हो, काय नाही, मम्मी आहे.
मम्मी आहे साफसफाईला नंतर, त्याचं काही टेन्शन नाही आपल्याला.
मी लाटणं घेऊन साफसफाई तुमची करणार आहे तिघांची.
आम्ही लाटणं लपून ठेवणार.
माझ्याकडे भरपूर भांडी आहेत.
माउंटेन ड्यू, डर के आगे जीत है.
तुम्हाला डर मग सांगते की बरोबर.
माझ्या पायाकडनं स्टिंग एनर्जी.
आणि मी तर स्प्राईट पिऊन कुठेतरी लपून बसणार बाबा.
मी तर पळून जाणार.
आहे की नाही अगं? कुठं?
बस झालं, फ्रीज मध्ये ठेव
स्टिंग एनर्जी. तिथं लटकव तिथं.
आणि धू धू आधी आणि खालचं खा.
ते खालचं झाड की.
ह्याच्यावर परत एकदा चीज टाकलेलं आहे, आता ह्याला झाकून ठेवणार आहे.
जरासं पाणी टाकून.
5 मिनिटांनी परत, 5 मिनिटांनी परत हे बघा झाकण काढलेलं आहे.
थांबा थांबा, नीट काढायला पाहिजे.
खुलजा सिमसिम झालेला आहे इथं. आणि आता हे जरा असं पसरलंय, चीज पसरलंय ह्याच्यात आता.
खतरनाक वाटायला आता. ते पिझ्झा बेस नसतंय काय?
खतरों के खिलाडी है हम.
पिझ्झा बेस नसतंय काय तसं? जरासं हलव. खाली मॅगी चिटकलं जरासा काढायला. ते आपलं हे कुठे गेलं?
मॅगीमध्ये एक नंबर.
तर हे बघा इथं मॅगी पूरी तरह से अभी रेडी हो गई है, रेडी नहीं, तयार हो गई है. आणि आता प्लेटांमध्ये आमचा प्रतुल्य सर्व करत आहे आणि इथं जागो हेल्प करत आहे त्याला, स्पून्स वगैरे, चमचे बिमचे काय असतील ते. ओढ आहे वाळ, खाली पडलं बाबा. ओके, आणि चौघांसाठी झालेली आहे मॅगी अशी.
आणि ही लटकतली मॅगी बघा इथे, ही लटकतली मॅगी आहे.
आता ही लागल त्याला तशी त्याने त्याने घ्यावी.
ओके ओके ओके. बघा, एवढी सारी मॅगी घेऊन पण एवढी शिल्लक राहिलेली आहे. तो अभी हम हॉल में जाएंगे और सबका रिएक्शन देखेंगे. तर इथं जागो आणि इथं प्रतुल्य दोघं मस्तपैकी मॅगी गार करत आहेत आणि गार करून खात आहेत. प्रतुल्य, how your experience?
लय भारी झाल्या.
खरं त्याच्यापेक्षा दुप्पट तिखट.
तिखट?
तिखट आहे.
तिखट आहे.
चीजचं काहीतरी स्वाद आहे का?
नाही, जरासा हलकासा चीजचा स्वाद येतो त्याला.
होय काय? आता स्वातीला विचारूया.
कॉर्नचा पण टेस्ट होते सगळे.
चमच्याला माझ्या हॅपीचं निशाण आहे.
हा, काय काय?
माझ्या चमच्याला हॅपीचं निशाण आहे. खरं आज मी झोपताना लय रडणार आहे.
का?
तिखटच एवढी आहे मॅगी.
होय काय? झोपताना रडण्यापेक्षा बाळ उद्या सकाळी जास्त रडणार आहे.
स्कूलमध्ये जर मला लेट झाला, मी निघून जाणार, तुझं तर यायचं.
कुठं?
स्कूलमध्ये.
स्वाती मॅडम, खावा की, टेन्शन घेऊ नका. कावा कावा कावा, अव कावा तुम्ही.
मस्त आहे.
लय भारी झाले पप्पा.
कसं, छान आहे का?
छान झाले.
ते ब्लॅक मिरी नसते काय ती?
तिखट आहे?
नाही, एवढी नाही.
होय, म्हणजे मग आता मी पण खाऊ शकतोय. तिघांचे रिप्लाय आलेले चांगले आहेत मला. तर इथं आता मी आपण जरासं गिळून घेतो की मग भेटूया गिळल्यानंतर. जागू शेठ, कसं आहे?
तिखट नाही काय? तिखट नाही.
आणि मग फुसफुस फुसफुस कुठनं आवाज यायलाय? आ, एकदम गोड आहेत ना? तर आता अशी पनिशमेंट आहे, जो लास्ट येईल त्यानं हे सगळ्यांच्या भांडी आणि चमचे धुवायचे आहेत. तर प्रतू फर्स्ट आहे आणि मी बघा, मी इथं संपवलेले, सेकंड मी आलेलो आहे.
त्या मिरच्या राहिल्या त्या खावा.
हा, मिरच्या मिरच्या शानीस ते आता जागो आणि मम्मी, नाही नाही, ही जागोची मम्मी आणि ह्यो जागो.
सगळं फिनिश करायला लावलंय, मिरची आहे.
तर आता ह्यांच्यात चालू आहे कॉम्पिटिशन, कोण जिंकतंय बघूया. स्वातीची लई आहे अजून.
मम्मी हरणार, जागो जिंकणार.
मी जरा बसून येऊ काय?
कुठं?
मडगाड मध्ये.
मडगड. तर बघा, आत्ता मॅगी खाल्लाय आणि लगेच निघालाय पाहुण्यांना सोडायला यो.
उद्या सकाळचं काही टेन्शन नाही हो शाळाला.
तर शाळाला ते कळतंय की.
हम्म.
तर अशा तऱ्हेने जागो लास्ट आलेला आहे.
हो, मी संपलोय, मम्मी लास्ट आल्या.
आणि जागो आता सगळे ताटं बिट सगळी धुणार आहे.
हो मम्मी.
यो बघा, यो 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 जे प्रतुल्य बघा किती तिखट लागले त्याला. अरे यो कुठं पळालाय? ए कुठं?
मडगाड मध्ये.
I, I, I. तर हे बघा प्रतुल्य मस्त पैकी काय खाल्ला? गुलाबजाम खाल्ला का काय खाल्ला? रसगुल्ला खाऊन आलाय. रसगुल्ला खाऊन आलाय, एवढं तिखट लागले त्याला, कारण की त्यानं सर्वात शेवटी खालचा सगळा मसाला बिसाला काढून खाल्लाय.
लय खतरनाक होता तो शेवटचा मसाला.
होय काय? जाळ निघाला?
डोळ्यात पाणी आलं होतं माझ्या.
बर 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 बर. तर स्वाती मॅडम, तुम्हाला तिखट लागलं कसं?
नाही लागलं.
मग आवाज एवढा बारीक काय आलाय हो तुमचा?
नाही आलं.
बर ठीक आहे, म्हणजे तिखट नाही लागलं का?
हा.
बर. बघा, तो दुसऱ्यांदा आता रसगुल्ला खायला गेला बघा, एवढं तिखट लागायलंय त्याला. बघताय का इथं येऊ? या बघा, खाल्ला बघा त्यांना. तर मॅगी छान होती, जास्त तिखट नव्हती. तर मॅगी खाऊन खूप मजा आली सगळ्यांनाच खरंच. आणि आता हा व्हिडिओ इथंच थांबवत आहे. आवडला असलं तर लाईक करा. अहो बघताय, लाईक करत जावा प्लीज, आमच्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या सगळ्या YouTube फॅमिलीसाठी. आणि असंच भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी.
अगं टाकी भरली का?
जय शिवराया.